काय दुर्दैव आहे शेतकऱ्याचं कृषी मंत्रीच रमी खेळताना मिटिंग करत आहे आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समितीने गठित केली शेतकऱ्यांच्या आनारने याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करतं आहे आणि आमचे कृषीमंत्री आता ही आठवी नववी चूक असेल यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पित आहे म्हणून लग्नात खर्च होते म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं आणि आमचा कृषी मंत्री जर अमित गा गुंगन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल मी शाहूवाडीमध्ये आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या प्रचंड जनावराचा त्रास आहे प्रचंड नुकसान आहे आणि कर्ज बाजारीच्यामुळं प्रचंड आम्ही पाहतोय का पुरा शेतकरी संकटात आलेला आहे अशा वेळेस अधिक जास्त टेक्निकली गोष्टी न करता सरळ सरळ कर्जमाफी करून मग उपाययोजना करा ना आता पहिले गरज आहे तो सलाईनवर लागला आहे आयश्यूमध्ये आहे आयश्यूमध्ये पेशंट असताना त्याला आता तातडीच्या औषध उपचाराची गरज आहे आणि तुम्ही सांगताय का नाही आता आम्ही उपाययोजना शोधू आणि मग पाहिलं तर कर्जमाफीकडे जाऊ तर जेथपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही तारीख निश्चित होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील आणि चोवीस तारीख पुऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं चक्काजाम होईल